Hello friends, good morning, सर्वांना शुभ सकाळ. तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर चला, मॉर्निंगची सुरुवात झालेली तर आहे, माझी सगळी घरातली कामं आवरलेत. तर आता लागले मी स्वयंपाकाला, अकरा वाजलेत. तर आज आता अर्णवचं स्कूलमध्ये ॲडमिशन करायचं आहे. आजपासून स्कूल चालू झालेले आहेत, तर त्याला आज स्कूलमध्ये ॲडमिशन करून सोडून यायचं आहे. तर आम्ही जाणार आहोत, म्हणून मग म्हटलं पटपट आधी स्वयंपाक आवरून घ्यावा, कारण तिथून पुढं मग येऊन आणि परत उशिरा होतो. तर अजून त्याचं चाललंय आंघोळ करायचं बाथरूममध्ये, तर आत्ता आंघोळ करतोय तो, नाहीतर कार्टून बघत बसला होता. तर चला ब्लॉगशी कंटिन्यू राहा. तर अकरापर्यंत सकाळी माझी घरातली सगळी टोटली कामं आवरली होती, देवपूजा, धुणे भांडी वगैरे सगळी आवरली होती, फक्त राहिला होता तो स्वयंपाक. तर अकरा वाजता त्या स्कूलमध्ये जायचं होतं, तर म्हटलं स्वयंपाक आधी करून घ्यावा, कारण तिकडून किती वाज किती वाजले यायला काहीच नेम लागणार नाही. त्यामुळे मग म्हटलं आधी स्वयंपाक करून घ्यावा आणि नंतर मग बाकीचं बघावं काय असेल ते. हे पण गाडी फिरवण्यासाठी गेले होते, रिक्षा फिरवण्यासाठी. तर यांनासुद्धा मी निम्म्यातूनच बोलवून घेतलं, कारण ह्यांची पण लिंक तुटली. जर आपला धंदा व्यवसाय वगैरे असेल तर त्याच्यामध्ये जर लिंक लिंक तुटली तर आपल्याला पण थोडंफार चिडचिड होते. आपण सुद्धा एखाद्या कामा कामानिमित्त जर बाहेर गेलो आणि जर आपली कामं नाही झाली तर बघा आपली कशी चिडचिड होते, तसंच ह्यांचं पण थोडंफार चिडचिड होत होती. कारण एकतर रिक्षा व्यवसायामध्ये व्यवसाय म्हणजे तर त्यामुळे यांची चिडचिड होत होती. तर अथर्व आहे माझ्यासोबत, त्यामुळे थोडंसं समजावून घ्या, कारण एडिटिंग करताना तो मध्ये मध्ये थोडंफार दंगा करतोय, खेळतोय, तर थोडंफार समजून घ्या. तर माझं चालू होतं आता भाजीला काय करायचा हा प्रश्न पडला होता, कारण प्रत्येक स्त्रीचं घरामध्ये हेच असतं की सकाळी हे भाजीला बनवलं तर संध्याकाळी काय बनवायचं. तर मग मी विचार केला की म्हटलं डायरेक्ट आता आपण पिठलं बनवूया, जे की घरच्या मसाल्यापासून, मिरचीपासून, हिरव्या मिरचीपासून पण बनवता येतं आणि आपली घरचं जर तिखट असेल तर त्यापासून पण आपण बनवतो. तर मी म्हटलं आता हि हिरव्या मिरचीचं बनवण्यापेक्षा म्हटलं आपले घरचं जे आपण तिखट बनवलेलं असतं तर त्यापासून बनवावं. तर इथं एक आठवण झाली ती म्हणजे माझ्या पण पप्पांना ना पिठलं खूप आवडायचं आणि तेव्हापासून मलासुद्धा खूप आवडायला लागलं आणि आम्हाला दोघांना सवय झाली की मम्मीच्या हातचं पिठलं खायचं. तर पिठलं करताना मम्मी मम्मीची खूप आठवण येते आणि पप्पांची पण खूप आठवण येते, कारण त्यांच्यामुळं सवय झाली आणि मम्मीच्या हातचं तर एक नंबरच टेस्ट. तर रोज पप्पांना पिठलं वगैरे खायला अजिबात कंटाळा करायचा नाही. रोजचं डेली त्यांना पिठलं लागायचं. तर रोज ते त्यांच्यापुरतं थोडं तर का ना मम्मी बनवून ठेवायची आणि ते आवडीने खायचे. बाकी काही नसलं तर चालायचं, नॉनव्हेज वगैरे. तर पिठलं असलं ना तर खूप खुश व्हायचे पप्पा आणि पोट भरून जेवायचे. तर इथं बघू शकताय माझं फायनली पिठलं वगैरे बनवून झालेलं आहे. थोडंसं असं रबरबीतच मी पिठलं बनवलेलं आहे, जास्त असं घट्टसर पण नाही आणि एकदम पण पातळ नाही. सो फ्रेंड्स, आता पिठलं वगैरे बनवून झालं आणि आता त्यानंतर करते मी अळूवडी. तर परवा दीदीच्या गावाकडून दीदीच्या परड्यातले ही आळूची पानं आणली होती. तर आज थोडे करते आणि नंतर थोडे करते. तर चला मी कशा पद्धतीने करते दाखवते आणि तुमचीसुद्धा पद्धत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसं करता किंवा काय. तर चला तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते आता. तर इथं ना आता मी आळूची पानं स्वच्छ धुवून अशी घेतलेली होती आणि त्याच्यानंतर बॅक साईडला जे काही देठ वगैरे असतं ना, देठाचे जे आपण आपण जसं झाडाच्या पानाला फांद्या वगैरे फुटलेल्या असतात तर त्याच्या ज्या शिरा असतात ना, आम्ही शिरा म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात ह्याला नक्की सांगा.
कॅमेरा बसले बोट.
तर ते मी काढून घेत होते, कारण याच्यामुळे सुद्धा घशामध्ये आपली खवखव होते असे म्हटलं जातं.
दिसतंय व्यवस्थित?
तर ते ते मी व्यवस्थित सगळं देठ वगैरे
दिसते.
काढतेल.
कट करून ज्या ज्या काही शिरा होत्या पानाच्या त्या सगळ्या शिरा काढून घेत होते आणि त्यानंतर मग पुढची कृती तुमच्याशी शेअर करते.
हम्म. खा मम्मी.
तर इथे बघू शकता त्या शिरा काढायला जाताना ना माझं पानं फाटतच होती, कारण ते व्यवस्थित मला असं काढताच येत नव्हते. मी खूप प्रयत्न करत होते पण व्यवस्थित असं येत नव्हतं. पण त्यातून सुद्धा कसं बसं मी सगळं व्यवस्थित पानांचं सगळी साफसफाई ती करून घेतली आणि त्यानंतर मग माझी कृतीला सुरुवात झाली. तर अळूवडीसाठी ना मी पानं स्वच्छ वगैरे करून घ्यायच्या आधी ना एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्याच्यामध्ये चिंच थोडीशी भिजत घातली होती. चिंच किंवा आमसूल यासाठी आपण घेऊ शकतो भिजवून. तर त्याचं पाणी आपल्याला जे आपण बॅटर करणार ना पिठाचं त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता मी एका ताटामध्ये सगळी पानं व्यवस्थित साफ करून ठेवलेले आहेत. तर आता मी एखादं खोलगट भांडं वगैरे खोलगट भांडं घेणार आहे आणि त्यामध्ये ना आपल्याला बेसन पीठ वगैरे घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे चिंचेचे पाणी ॲड करायचं आहे. तर इथे बघू शकता मी खोलगट भांडं असं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मला जेवढं लागेल तेवढं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर म्हणजे आपले जे काही सगळे मसाले तुम्हाला जे काही घा अवेलेबल घरी असतील तर ती तुम्ही मसाले सगळे घालू शकताय. तर त्यामध्ये मी धना पावडर, जिरा पावडर, त्यानंतर आपलं घरचं लाल तिखट, त्यानंतर काश्मीरी बेडगी मिरची पावडर, चवीनुसार मीठ, हळद असं सगळं सामान घातलेलं आहे, सगळं साहित्य घातलेलं आहे. आणि त्याच्यामध्येच आता हे आपल्याला शेवटला लास्टला चिंचेचं पाणी वगैरे ॲड करून त्यामध्ये थोडंसं पाणी वगैरे घालायचं आहे. आणि त्यानंतर जास्त पण पातळसर नाही आणि एकदम पण घट्ट नाही, असं रसरशीत असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर पुढे तुम्ही कृतीमध्ये बघालच मी कशा पद्धतीने बॅटर बनवलेलं आहे. आणि हे सगळे बॅटर बनवून झाल्यानंतर तर बघू शकता याच्यामध्ये मी पाणी वगैरे घालून जे काही गुटळ्या वगैरे असतील त्या सगळ्या फोडून व्यवस्थित एकसारखं बॅटर जे आहे ते बनवून घ्यायचं आहे अळूवडीसाठी. तर इथे मी गाठी फोडायचं वगैरे माझं काम चालू होतं. तर बघू शकता फायनली मी पानांना वगैरे पानांना बॅटर जे काही आहे ते अशा पद्धतीने लावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मग त्याची गोल घडी करून अळूवडी करून घ्यायची आहे. त्या तर आता इथे ना सगळ्या पानांना मी लावून घेते बॅटर आणि त्यानंतर मग तुम्हाला पुढची कृती दाखवते. तर इथं आता गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे, कारण हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी जर्मनची चाळण घेतलेली आहे आणि चिंचेचा जो काही कोळ केला होता ना, तर चिंचेचं जे पाणी होतं ते मी सगळं वापरलं नाही, थोडंच वापरलेलं आहे. तर चाळणीला मी आता तेल लावून घेतलं आणि तेलावर ज्या काही आपण ह्या अशा पद्धतीने रोल करून घेतले होते आळूच्या पानाचे, तर हे रोल जे आहेत ते आपण चाळणीवर ठेवून घेतले. तर बघू शकता पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे आणि आता हे मी एक पंधरा ते वीस मिनटं वाफवून घेणार आहे. तर वाफवल्यानंतर आपल्या वड्या जे काही आहे त्या रेडी होतील. तर आता आळूवडी वगैरे केल्या, सारण वगैरे लावून उकडायला ठेवून दिलेले आहेत. तर चला, यांना खूप आवडते आळूवडी, म्हटलं आज करूया, कारण दीदीच्या परड्यातल्या आणल्या होत्या आळूची पानं, आम्हाला खूप आवडतात. मी जाईल तेव्हा घेऊन येते आठवणीनं. तर म्हटलं चला आज करूया जेवणाला पिठलं भाकरी आणि त्यानंतर बघू भाकरी किंवा चपाती काहीतरी बनवेन. तर आता आळूवडी उकडू देत, त्यानंतर फ्राय करायचे आहेत. तर चला ब्लॉगशी कंटिन्यू राहा. तर फायनली आपल्या आळूवडी तयार झालेले आहेत, म्हणजे उकडून तर असे काप करून घेतलेत गोल, तुम्हाला ज्या साईजमध्ये हवे असेल तसे. त्यानंतर कढई ठेवली गॅसवर तापायला, त्यामध्ये तेल ओतलं आणि तेलाला चांगली उकळी आल्यानंतर जे काही सगळ्या आपण वड्या पाडून घेतलेल्या होत्या गोल राऊंडमध्ये, तर त्या सगळ्या मी तळायला घातलेल्या आहेत. तर आता हे मी चांगलं खरपूस असं भाजून तळून घेणार आहे कुरकुरीत असं. तर मस्त अशा आपल्या आळूवड्या तयार होतील तळून झाल्यानंतर. तर चला आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हाय मित्रांनो, नमस्ते. हिरा पडला मम्मीने गेले.